नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे सगळे? मस्त मजेत. आता एक फनी गोष्ट तुम्हाला सांगतो. पूजाने काय लावून आली सगळ्यात जास्त मला सांगा. पूजा, काय लावलंय तू एवढं जास्त?
कडू खायला.
ओठाला काय लावलंय?
नाही लावलं काय.
काय लावलंय हे लाल लाल काय लावलंय?
लाल लालच लावलंय.
काय लावलंय ते सांग ना, काय म्हणतात त्याला?
नको.
सांग की.
माझी इज्जत घालवताय तुम्ही.
तुझी इज्जत नाही करत, तुला शिकवतोय. काय म्हणतात त्याला? हम्म?
तुम्हाला माहिती की.
सांग ना काय म्हणतात, पटकन सांग, बोलायचंय मला परत.
बोला की.
हा सांग, काय म्हणतात त्याला?
लिस्टिप.
हा?
लिस्टिप.
लिस्टिप.
हा, काय म्हणतात?
Very very good morning my dear YouTube family. Lipstick लावून घ्या तुम्ही सगळेजण.
अहो दुसरं काय तर बोलत असतात, मला मला तीच म्हणे येते म्हणून मी तशीच म्हणते.
त्याला हे म्हणतात <clears throat> Jacqueline Fernandes, Jacqueline
बाई राहू द्या, तुम्हाला शूटिंग कसलं तर करायचे त्याच्यामुळे तसंच बोलताय तुम्ही.
नाही, शूटिंग बिटिंग काय नाही, त्याला लिपस्टिक लिपस्टिक म्हणतात. लिप स्टिक, ह्याला लिप स्टिक, स्टिक म्हणजे काठी, ओठाची काठी. लिपस्टिक म्हण, लिप.
बरं राहू द्या, तुम्हाला काय
बरं एकदा म्हण लिपस्टिक मग, म्हणजे मला विषय पुढचा ब्लॉगचा बोलायला म्हण लिपस्टिक.
लिपस्टिक <laughs> म्हणायला का परत?
कसा शिकवायला. बरं असो, विषय असा आहे की आता सागरच्या लग्नाची तारीख फायनल झालेली आहे 14 मे. तर 14 मेला अजून किती दिवस टाईम आहे? 2 महिने टाईम आहे आता. मार्च, मार्च, एप्रिल, मे, आज 9-10 तारीख आहे, 9 राईट. 2 महिनं सागरच्या लग्नाला बाकी उरलेले आहेत. तर लग्नाची तयारी जोरदार चालू आहे. दाजीची, ताईची, सागरची, सगळ्यांचीच. हॉल बुक केलेला आहे मस्तपैकी कुंभेज फाटा या ठिकाणी. आणि
ताईने व्हिडिओतले भारी सांगितलं होतं.
काय सांगितलं?
सांगितलंच नाही एकदम, म्हणजे तारीख पण सांगितली नाही व्हिडिओत.
हां.
म्हणलं असं का करायला लागलेत ह्या.
नाही नाही, तारीख तारीख final झाली.
लग्न कुठे?
हां.
जीवर करमाळा, त्याच्या मधीच लग्न आहे.
जोर.
पण गावाचं नाव काय सांगणार तुम्ही?
तिला माहित नसेल, मी सांगतो की कुंभेज फाट्यावरती हॉल आहे, समर्थ हॉल असाच काय ते समथिंग्स आहे. त्या ठिकाणी हॉल फायनल केला आहे, तारीख फिक्स केली आहे आणि लग्न पण फिक्स झालेलं आहे. सो आता दोघांचं लवकरच लग्न होते. लवकरच म्हणजे आयुष्यातच लवकर लग्न होते. दोघांचं पण वय नादा नाही तर कमी वय तर सागरचं किती 23 वय, स्वीटीचं काहीतरी 18 कंप्लीट होईल. म्हणजे नुकतंच अंड्यातनं बाहेर पडले आणि लग्न करून दिलं.
स्वीटी 12
एकदम चुकीचं केलं. असू दे, तरी पण आईवडिलांच्या खुशीसाठी त्यांनी केले लग्न.
तर लग्नामध्ये आता लग्न कोणाकडं कोण कोण काय काय घेणार, माझ्याकडं काय वाटून आलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. तर असं काय नाही की मी मागच्या एका व्हिडिओमध्ये म्हणलं होतं की आता दाजी म्हणतात की सागरसाठी सगळंच काहीतरी घ्यायचं असं तसं, मग मला फुल टेन्शन आलं होतं की काय घ्यावं काय नाही. पण दाजी म्हणले तुला जेवढं झेपतं तेवढं घे आणि लग्नात तर सगळं घ्यावं म्हणून नियम नाही, नंतर लग्न झाल्यावर तुला जसं जसं घेणं होईल तसं तसं घेत राहा. पण मी लग्नात एकदाच सगळ्या गोष्टी देऊन मोकळा होणार आहे. तर लग्नात मी काय काय देणार असं ठरवलंय की काय काय द्यायचं?
मला काय माहिती काय काय घेणार.
हां, बघू लग्नामध्ये. तसं तर भांडी, कपाट, बेड आणि सोफा आणि जी काय भांडे वगैरे ज्या काही गोष्टी असतील ह्या अशा गोष्टी मी जरा थोड्याशा ठरवल्या तर द्यायच्या. तर बघूया ह्या आता जसं झेपल त्या पद्धतीने मी देणार आहे, मला जेवढं झेपल तेवढं. तर त्या गोष्टी सगळ्या मी बारामतीतूनच खरेदी करावं का गावाकडे खरेदी करावं मला हे समजेना झालं आहे. माझ्याकडून एवढं तर पूजाकडून काय? पूजा तू काय देणार लग्नात?
काय नाही, मी जाईन तेवढंच त्यांना बस झालं.
बस तेवढंच का?
मग
म्हणजे तुला काय तिथं बँडवाल्या पण नाचवाय न्यायची काय?
एवढं घेतलंय की आता कशाला घ्यायचंय?
तर ह्या सगळ्या गोष्टी मी माझ्या भाचीसाठी देतोय, स्वीटीसाठी. याच्या अगोदर भरपूर साऱ्या गोष्टीसाठी त्यांना स्वीटीला त्या सगळ्यांना खर्च केला, पण आता हे शेवट लग्न हे एक असं कार्य आहे की ते शेवटचं कार्य आहे असं म्हणूया, मोठं. तसं पुढे अजून शंभूचं लग्न वगैरे आहे, ते काय समथिंग 10 वर्षांनी करता येईल, पण आत्ता खूप मोठं म्हणजे स्वीटीचं लग्न. तर त्याच्यामध्ये माझ्याकडून ह्या ह्या वस्तू मी घ्यायची तयारी चालू आहे. मग बघूया. तसं यूट्यूबवरती आता जास्त काम मेहनत करायचं काम चालू आहे, कारण पुढच्या महिन्यामध्ये जर पेमेंट जास्त निघाला तर ह्या सगळ्या गोष्टी मी घेऊ शकतो. आणि मग नंतर म्हणजे ॲक्च्युली माझा प्लॅन होता जून महिन्यामध्ये माझा बड्डे असतो, ते प्रत्येक बड्डेला मी काय ना काय नवीन माझ्या लाईफमध्ये घेत असतो. मागच्या बड्डेला समथिंग्स काय घेतलं होतं, मागच्या बड्डेला काय घेतलं होतं का त्याच्या मागच्या मोबाईल.
मोबाईल.
हां हां बरोबर, मोबाईल.
त्याच्यात म्हणजे स्टार्टिंगला बारामतीत आलता तवा गाडी घेतलेली बर्थडे दिवशी आणि परत मोबाईल घेतला.
हां, एकदा गाडी गाडी घेतली होती बड्डेला, मोबाईल. हां, आणि तसं माझं या बड्डेला नियोजन होतं की जागा घ्यायचं असं नियोजन होतं, बट बऱ्याच गोष्टी विस्कटल्या भावामुळं पण, आणि समथिंग्स प्रॉब्लेम्स येत राहतात प्रत्येकाच्या आयुष्यात, चढ उतार तर येतच राहतात. तसं माझ्या आयुष्यात फक्त उतार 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 उतारच आहे, चढ तर कुठं नाही आहे. त्याच्यामुळं <clears throat> चाललंय, होईल एक ना एक दिवशी. आता लग्नाचं कार्य पार पाडलं की मग नंतर जास्त काय लोड नसणार आहे माझ्यावरती असं मला वाटतंय. पण लोड कसा नसेल, लोड तर असेलच काय ना. तर पूजाला मी पुढच्या महिन्यात मस्तपैकी छानसं असं गळ्यातलं 1 तोळ्याचं करणार आहे, 100% करणार आहे, करणार आहे पूजा, शपथ, लग्नात घालायला.
ते गळ्यातलं बघितलेलं?
हा, गळ्यातलं हिला जे आवडले ना त्या सोनादाच्या दुकानातलं ते करणार आहे, तिला ते आवडले.
लय दिवस झाला आवडलं.
हां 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 काहीतरी 1.5 लाख रुपयाचे काहीतरी आहे बाबा, पण असो, बायकोची इच्छा शेवटी, त्यामुळे तिला करावं लागणार आहे लग्नात घालायला, छान छान दिसन. आणि मी पण माझ्यासाठी <clears throat> काहीच नाही करणार, मला नाही येत तसला नाद सोन्या बिण्याचा.
केली की अंगठी तुम्ही.
हा, अंगठी आहे माझ्याकडे.
माझं आधीच सगळं गळ्यातलं मोडायचं आणि ते घ्यायचं.
हां, नाही मोडायचं कशाला, नवीन घेतो की फ्रेशमध्ये 1.5 लाख रुपये घालवतो मी. हां, फ्रेश.
हा, आपल्याकडे झाड फेड नाही आहे पैशाचं.
तू जरा मी सांगितलेल्या गोष्टी ऐकत जा, पैसे हात कमायले असं बका बका पैसे येतील, फक्त तू सांगितलेल्या गोष्टी करत जा.
हा.
हा हा, हे ऐकत नाही माझ्या गोष्टी, म्हणून ह्या सगळ्या गोष्टीत माझ्या सानिध्यात राहून माझं जर ऐकलं ना, पैसाच पैसा.
हा.
ह्यांना कळत नाही, अक्कल नाही ह्यांना की ह्यांच्या पदरात हिरा पडला, हिरा परीस, जिसको छूते उसका सोना बन जाए.
हा.
समझ रहे हो मेरी बात को? हमारे बात को तो ना समझ रहे, कोनो भेजे में घुसता नहीं. हाँ, हम का बोलता नहीं समझता इतना हिला नथिंग एल्स. काय काय म्हणलं मी?
काय बोललं कोणास ठाऊक. समजलं काय?
बरं, त्याला काय म्हणतात एकदा सांग.
नाही काय म्हणत बाई, राहू द्या.
बरं, एकदा शेवटचं सांग, व्हिडिओ संपवायचा मला.
नाही.
पटकन सांग काय म्हणतात एकदा.
नाही. हा.
एकदा. मी जेवणार नाही मग, जेवणार नाही.
सांगितले की आता स्टार्टिंगला. जेवताय तुम्ही.
नाही जेवत. काय म्हणतात सांग की.
तुम्ही मला परत परत म्हणायला लावताय म्हणजे माझं चुकतंय.
बरं, एकदा सांग.
नाही.
एकदा सांग.
अं,
चला, आज पिहूला शूटमध्ये घ्यायचं आहे आम्हाला. पिहूने आवरलेलं आहे.